नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आम्हाला ना छान अशी karli मिळाली. karli बघा किती फ्रेश आहे, स्वच्छ धुवून घेतले मी. karli मासा हा असा मासा आहे ना की तो खाण्यासाठी फार चविष्ट लागतो, पण तो एक विशिष्ट पद्धतीने कापावा लागतो. तर हा मी कापून आणलाय. जर आपल्याला जमलं नाही तर ह्याच्यामध्ये काटे जास्त असल्यामुळे ना तो आपल्याला व्यवस्थित कापता जर आला नाही घरी तर ते काटे आपल्याला लागू शकतात, म्हणून हा छान बाहेरूनच आपण कापून आणायचा आहे. तर मी हा मस्त कापून आणलेला आहे. तर ह्याच्यासाठी बघा पहिलं बेसिक साहित्य आपल्याला लागणार आहे. इकडे घेतले अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. तर मी हा झणझणीत बनवते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतले आणि आपला ShalakaAllInOneGhargutiMasala घेतलेला आहे. तर बघा karli मी 3 प्रकारे बनवणार आहे. तर इकडे जी मी karli घेतली आहे हिची मी फ्राय करणार आहे आणि एक भाजी करणार आहे आणि ह्याचं मी रस्सा बनवणार आहे. रशासाठी बघा अगदी डोक्याचा पीस आणि शेपटीचा पीस घेतलेला आहे. तर बघा अगोदर आहे ना आपल्याला आगोळ घेतलंय. आगोळ म्हणजे हे कोकमाचा रस आहे. त्याच्यानंतर बघा आगोळ टाकल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर आपला हा ShalakaAllInOneGhargutiMasala टाकून एक 5 मिनिटासाठी आहे ना मच्छी छान अशी मुरत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची मस्त असं जाडभरडं टेचून घेऊया. तर बघा आता हे ह्याला छान असं लावून घेते, म्हणजे आपला karliला मीठ, मसाला आणि कोकमाचं पाणी हे छान असं लागलं जाईल. एक 5 मिनिटासाठी फक्त बाजूला करून ठेवते. तर बघा karliचा पीस केवढा मोठा आहे, म्हणजे केवढी मोठी karli होती बघा. अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची हे आता एकदम बारीक नाही पण जाडसर असं वाटून घेते. आता हा मसाला आहे ना आपल्याला जाडाभरडा वाटून घ्यायचा आहे. मंडळी अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला हाईपचं बटन दिलेलं आहे तर हाईपचं बटन प्रेस करा. त्याचबरोबर लाईक करायचं राहून जातं तर लाईक करायला मात्र विसरू नका.
बघा आपला मसाला आहे ना जाडा भरडा असा वाटून झालेला आहे. हे बघा जास्त बारीक केलेला नाहीये मी, तुम्ही हा मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकताय. आता हा मसाला काढून घेते कारण हा झालेला आहे. 5 ते 7 मिनिटं कर्लीला अगोळ तिखट म्हणजे घरगुती मसाला आणि मीठ लावून ठेवलं होतं. आता जो आपण अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीचा टेचा करून घेतलाय तो टाकून घेते, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला लावून घ्यायचा आहे तो. मग आता हे याला छान असं लावून झालंय, ह्याला सुद्धा आता मी एक 5 मिनिटासाठी फक्त बाजूला करून ठेवते. तर बघा आता आपल्याला रश्श्यासाठी साहित्य लागणार आहे. ओलं खोबरं आहे, हे छान असं किसून घेतलंय मी. त्याच्यानंतर लसूण लागणार आहे, आल्याचा एक तुकडा घेतलाय, कोथिंबीर आणि मिरची. आता हे छान मी बारीक करून घेते अगोदर. बघा आलं अगोदर मी छान असं टेचून घेते म्हणजे पटकन बारीक होईल. त्याच्यानंतर बघा लसूण, तर बघा अद्रक लसूण कोथिंबीर आणि मिरची हे अगोदर टेचून घेते. त्याचबरोबर आहे ना जे ओलं खोबरं घेतलंय म्हणजे ओला नारळ घेतलाय तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचंय. ओलं खोबरं घेतलंय बघा तेही टाकते. बघा आपला मसाला तर छान असा वाटून झालेला आहे, काढून घेते.
तर बघा, मातीच्या हंडीमध्ये बनवते. मातीची हंडी अशी छान तापत ठेवले, तेल टाकते. तेल आपल्याला बऱ्यापैकी टाकायचं आहे. मच्छी म्हटलं की आपल्याला थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागतं. का जो रस्सा करणार आहे त्याच्यासाठी ठेवलेली ही karli आहे. त्याच्यानंतर खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची ह्याचं बनवलेलं हे वाटण आहे. त्याच्यानंतर हा टॅमॅटो किसून घेतला आहे. बरं, आता टॅमॅटो किसून घेण्याचं कारण सांगते मी तुम्हाला. कर्लीचा रस्सा हा आंबट आणि तिखट चवीला अप्रतिम लागतो, म्हणून मी टॅमॅटोचा वापर केलेला आहे. तुम्ही चिंचेचा वापर करू शकता किंवा कोकमाचा वापर करू शकता. त्याच्यानंतर इकडे घेतलं आहे चवीनुसार मीठ. इकडे आहे आपला ShalakaAllInOneGhargutiMasala हा घरगुती मसाला. मंडळी, तुम्हाला कोणाला जर आपला हा घरगुती मसाला हवा असेल तर मी एका व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही तिथे कॉल करून मागवू शकता. आणि इकडे जे पाट्याचं निघालेलं पाणी आहे, म्हणजे पाटा धुवून निघालेलं पाणी आहे, ते पाणी घेतलं आहे. तर बघा, अगोदर जे मी अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची टेचून घेतली होती ती तेलात टाकते. तेल बघा छान असं खळखळून तापलेलं आहे. त्याच्यानंतर आपला ShalakaAllInOneGhargutiMasala हा आपला जो घरगुती मसाला आहे तो टाकते तेलामध्ये. आणि आता जो आपण मसाला वाटून घेतलाय तो मसाला टाकते. आणि आता आपल्याला हा मसाला छान याच्यामध्ये खमंग फ्राय करायचा आहे. तर बघा, आपला मसाला असा खमंग फ्राय झालेला आहे, तेलसुद्धा असं बाजूनी सुटत चाललेलं आहे. तर आता आहे ना, जो टॅमॅटो किसून घेतला आहे तो टॅमॅटो टाकते. आणि आता टॅमॅटो टाकले तर त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकते. मीठ हे आपल्या आवडीनिवडीनुसार टाकायचे, कमी जास्त. तर बघा, ज्यावेळेस आपण मातीच्या भांड्यामध्ये पदार्थ बनवत असतो ना, तेव्हा तो स्लो फ्लेमवर बनवायचा, कारण आपण हे भांडं गॅसवर वापरतोय, ते तडकण्याची शक्यता असते. तर शक्यतो आपल्याला लो टू मीडियम ह्या फ्लेममध्ये आपल्याला पदार्थ म्हणजे बनवायला घ्यायचे, गॅसची फ्लेम ठेवायची आहे. तर बघा, आपला मसाला असा छान खमंग फ्राय झाला आहे. तेल बघा असं छान बाजूनी सुटत चाललेलं आहे. आता जितकं आपल्याला पाण्याची मात्रा पाहिजे, म्हणजे आपल्याला केवढा रस्सा पाहिजे तितकंच आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे.
तर बघा जितकं पाणी पाहिजे ना तितकं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मला अजून ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण जी आपण मच्छी तीन पद्धतीने बनवतोय. तर अगोदर उकळी आल्यानंतर मी एक मच्छी उकळवून घेणार आहे फक्त, म्हणजे एक वाफ फक्त काढून घेणार आहे. तर बघा जी मॅरिनेट करत ठेवली होती मच्छी, ह्यातली थोडीशी मच्छी मी भाजीसाठी बाजूला काढतीये. तर जी मच्छी मला फ्राय करून घ्यायची आहे ती वेगळी करणार आहे आणि ही भाजीसाठी आहे ती वेगळी करतीये. तर बघा एवढी मच्छी मी फ्राय करणार आहे आणि एवढ्या मच्छीची भाजी करणार आहे. बघा रवा घेतलाय, त्याच्यानंतर आपला ShalakaAllInOneGhargutiMasala, हे फक्त कोटिंग करायचे आपल्याला. त्याच्यानंतर बघा चवीनुसार मीठ आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जर तांदळाचं पीठ जरी घेतलं तरी अगदी मच्छी कुडकुडीत होते, म्हणजे क्रिस्पी फ्राय होते. बघा फ्राय करायला ठेवलेली मच्छी आहे ती आता आपण एक एक करून मस्त अशी छान फ्राय करून घेऊया. तर बघा पॅन आपला छान तापला होता, तेल टाकून ठेवलं होतं आणि आता आपण मच्छी फ्राय करायला घेऊया. बघा आपला रस्सा उकळतोय ना तोपर्यंत आपली मच्छी सुद्धा अशी मस्त फ्राय होणार आहे. कारण रस्सा आपल्याला मातीच्या भांड्यात केल्यामुळे स्लो फ्लेमवरती करायचा आहे. आता आपली मच्छी सुद्धा आहे ना छान अशी फ्राय होते, रस्सा आपला उकळत आलेला आहे. तर आता आपण मच्छीला बाजूला ठेवून रशाकडे बघूया, तोपर्यंत मच्छीसुद्धा आपली मस्त फ्राय होईल. आपला रस्सा असा छान मंद गॅसवरती उकळलेला आहे. ते आता जी मी भाजी करण्यासाठी karli ठेवली आहे ना, ही karli मी त्याच्यामध्ये सोडते अगोदर. तर बघा अगदी 2 ते 3 मिनटं आपल्याला ही याच्यामध्ये एक उकळी घेऊन द्यायची आहे फक्त. तर बघा मॅरिनेट केलेला जो मसाला होता तो बाजूला असा काढून ठेवलेला आहे. तर बघा अगदी 1 ते 2 मिनटं उकळी दिलेली आहे आणि आता ही आपल्याला karli ह्याच्यातून काढून घ्यायची आहे.
तर बघा आता कर्लीचे पीस मी याच्यातून काढून घेतलेत. आता आपल्याला रश्श्यामध्ये जी karli टाकायची आहे ती टाकून घ्यायची आहे. एक 2 मिनटं परत आपल्याला रस्सा असा छान उकळवून द्यायचा आहे. बघा रश्श्याला अशी छान उकळी आलेली आहे आणि आता जे कर्लीचे पीस मी ठेवले होते रश्श्यासाठी ते आता याच्यामध्ये सोडते, म्हणजे आपला रस्सासुद्धा असा मस्त तयार होईल. तर बघा karli मॅरिनेट करताना मिठाचं प्रमाण म्हणजे मीठ टाकलं होतं, आता थोडंसं मीठ चवीनुसार टाकते पण कमी टाकते. बघा ShalakaAllInOne हा आपला घरगुती मसाला टाकते आणि ते फक्त आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा आपली karli अशी छान फ्राय झालेली आहे, एक बाजूनी पलटी करून घेऊया. आमच्याकडे karli ना फार आवडीने खाल्ली जाते. तुम्हाला karli आवडते का मला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. तर बघा आपली karli अशी छान दोन्ही बाजूनी पलटी करून झालेली आहे. तर आता आपण भाजीची तयारी करूया. तर बघा थोडंसं तेल टाकते. आपलं तेल छान तापलंय. अद्रक लसूण कोथिंबीर मिरची चेचून घेतली होती, पेस्ट टाकते. तुम्हाला जर नुसती अख्खी लसूण टाकायची असेल तर ती सुद्धा अप्रतिम लागते. तर बघा आता हे छान असं तडकलेलं आहे. आता ही जी karli घेतली आहे आणि त्याच्यामध्ये बघा थोडासा रस्सा सुद्धा घेतलाय मी. त्याच्यात अजून आपल्याला थोडासा अगदी रस्सा घ्यायचा आहे. त्यातला थोडासा रस्सा मी याच्यावर टाकून घेते. किती जबरदस्त स्मोक बसलेला आहे. मंद गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनटं छान अशी शिजून द्यायची आहे. कारण जेव्हा आपण रशामधून काढली तेव्हा 1 ते 2 मिनटं आपण रशामध्ये टाकली होती, त्याच्यामुळे ती थोडीशी कच्ची आहे. तर ही 2 मिनटं फक्त शिजून घेते. मच्छी म्हटलं ना कोणतीही तर ती शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही आणि जास्त शिजली तर तिचे तुकडे होतात, त्याच्यामुळं थोडी शिजवायची. बघा झाकण काढून बघूया आपण. थोडीशी फक्त कोथिंबीर टाकते आणि फक्त आपल्याला आहे ना हलक्या हाताने ती फिरून घ्यायची आहे.
जेणेकरून आपली मच्छी अशी दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय होईल, म्हणजे शिजेल. तर बघ आपला रस्सा सुद्धा असा छान शिजत आलाय. आता ही कोकमं आहेत ती त्याच्यामध्ये टाकते आणि 2 मिनिटं फक्त छान असं उकळून घेते. तर बघ आपली ही karli सुद्धा भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि बाजूला करून ठेवते. बघा आपली फ्राय सुद्धा तयार झालेली आहे आणि बघा आपला रस्सा सुद्धा तयार झालाय. थोडीशी कोथिंबीर टाकते. बघा गॅस बंद केलाय, झाकण लावून 1-2 मिनिटं असंच ठेवून देते. तर बघा आपला karli मसाला इकडे तयार आहे. त्याच्यानंतर इकडे मच्छी सुद्धा आपली तयार झालेली आहे आणि आपला रस्सा सुद्धा बघा, हा हा एक नंबर. तर बघा अशी आपली karli मस्त फ्राय झाली आहे. karli ठेवूया अगोदर. इकडे karli मसाला, रश्श्याला सुद्धा बघा आपला तरी एक नंबर आलेली आहे. पीस सुद्धा बघा कसा आहे. त्यानंतर बघा गरम गरम भाकरी, भात, छान अशी बघा सोलकढी. आपण मच्छीचं जेवण बनवलेलं आहे त्याच्यामुळे सोलकढी सुद्धा अशी मस्त बनवलेली आहे. आणि बघा कांदा, टॅमॅटो आणि काकडी. तर मंडळी आजची ही karliची थाली तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि हाईप दाबून एक बोट ओट तुमचं नक्की द्या. आणि हो, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा आज बनवले ज्वारीची भाकरी, त्याच्यानंतर karliचा झणझणीत असा रस्सा, karli मसाला, इकडे केली सोलकढी, karli fry, भात आणि तोंडी लावलेला कांदा, टॅमॅटो आणि काकडी.